Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मैं तुझे जिंदा छोडूंगा नहीं असं म्हणत दारू पिण्यास पैसे न दिल्याच्या रागातून कचरा वेचक तरुणाच्या गळ्यावर कटरने वार केलेल्या एकाला फरासखाना पोलिसांनी अटक केली. लक्ष्मी रस्त्यावरील विजय मारुती चौकात ही घटना घडली. धर्मेंद्र यादव असे गंभीर जखमी झालेल्याचं नाव आहे. या प्रकरणी अर्जुन थापा याला अटक करण्यात आली. याबाबत यादव यांनी फरासखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. फिर्यादी यादव हा कचरा वेचक आहे. सोमवारी मध्यरात्री बाराच्या सुमारास ते लक्ष्मी रस्त्यावरील विजय मारुती चौकात कचरा वेचण्याचं काम करीत होते. त्यावेळी आरोपी थापा तेथे आला. याने यादव याच्याकडे दारू पिण्यास पैसे मागितले. यादव यांनी त्याला पैसे देण्यास नकार दिला. आरोपी थापाने खिशातील कटर काढून त्याच्या गळ्यावर वार केले. या घटनेत यादव गंभीर जखमी झाला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशांत भस्मे यांनी घटनास्थळी भेट दिली. पोलीस उपनिरीक्षक दाढे तपास करतायत.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.